विकासासाठी एक वर्षाचा कालावधी खूप कमी असतो, त्यामुळे विद्यमान सरकारला आणखी वेळ द्यायला हवा, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. एका वर्षाचा काळ विकासासाठी खूप कमी असतो. विद्यमान सरकार निर्णय घेत आहे, परंतु त्यांना आणखी वेळ द्यायला हवा, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलं. MGM institute of health सायन्सच्या पाचव्या पदवी प्रदान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
असं आहे की एका वर्षात फार अपेक्षा करणं मला स्वतःला काही योग्य वाटत नाही, पण त्यांनी दावा करणं योग्य नाही, लोकांनी अपेक्षाही करणं योग्य नाही. आत्ता कुठेतरी गव्हर्नमेंटची सुरुवात झालेली आहे, अजून काही निर्णय ते घेत आहेत. ह्या काही गोष्टी एका दिवसात येत नाहीत, त्याची पार्श्वभूमी तयार करण्याचं काम सध्या चालू आहे, एवढंच मला.
या समारंभात वैद्यकीय, फिजिओथेरपी, नर्सिका आणि आयुर्विज्ञानाशी निगडित अभ्यासक्रमाच्या 564 विद्यार्थ्यांना पदवी, 5 विद्यार्थ्यांना PhD तर एका विद्यार्थ्याला DM पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी राजकीय, सामाजिक, शिक्षण, उद्योग आणि क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचा महात्मा गांधी मिशनच्या वतीनं डॉक्टरेट ऑफ सायन्स प्रदान करून सन्मान करण्यात आला. पंतप्रधानांचा वेळ विदेश वारीवरच खर्च होतोय, त्यांनी देशांतर्गत विकासावरही लक्ष द्यायला हवं, असंही यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले.
आत्ता कुठेतरी गव्हर्नमेंटची सुरुवात झालेली आहे, अजून काही निर्णय ते घेत आहेत. बराचसा काळ देशाच्या प्रधानमंत्र्यांचा अनेक देशामध्ये फिरण्यामध्ये गेलेलं दिसतं आणि त्याच्यातून एक आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाशी सुसंवाद साधण्याचा त्यांचा प्रयत्न.